बारा बलुतेदारांची शासकीय विश्रामगृह अकोला येथे महत्त्वपूर्ण बैठक संपन्न. बारा बलुतेदारांच्या विविध समस्याबाबत शासकीय विश्रामगृह अकोला येथे आज सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी महत्त्वपूर्ण बैठक संपन्न झाली. या बैठकीला अनिल भाऊ शिंदे, रामभाऊ येवतकर, गजानन वाघमारे, संजय भट्टी, किसनराव अकटेरकर, गणेश वडदकर, गणेश पाटसुळकर, विशाल पवार, गजानन राऊत, प्रदीप आठराळे, शिवा खापरकरसह बारा बलुतेदार समाजातील नागरिकांची उपस्थिती होती. यावेळी अनिल शिंदे यांनी बारा बलुतेदारांच्या विविध समस्याबाबत युग बदल न्यूज मराठीला दिल्या प्रतिक्रिया.
आज मी अनिल शिंदे, जिल्हाध्यक्ष बारा बलुतेदार महासंघ, अकोला सर्किट हाऊस येथे बारा बलुतेदारांच्या कार्यकारिणीची मुख्य कार्यकारिणीची आज बैठक झाली. त्या बैठकीमध्ये आम्ही असा आज निर्णय घेतला की या महाराष्ट्रातल्या बा बारा बलुतेदारांना मायक्रो ओबीसींना गेल्या अनेक वर्षापासून सत्तेत आलेले अनेक पक्ष नुसतं यांचा मतदानापुरता वापर करतात. यांच्या प्रश्नाला कोणी आजपर्यंत हात घालून पोटतिडकीनं त्यांचा प्रश्न कोणीही सोडवलेला नाही. गेल्या अनेक वर्षापासून रोहिणी आयोगाच्या शिफारशी केंद्रामध्ये पेंडिंग पडलेल्या आहेत, त्याच्याबद्दल शासन कुठेही सिरियस नाही. रोहिणी आयोगाच्या शिफारशी लागू करून या महाराष्ट्रातल्या बारा बलुतेदारांना मायक्रो ओबीसीला त्यांचं संविधानिक हक्काचं आरक्षण मिळावं ह्या फाइंडिंग असताना त्यांना आरक्षण मिळत नाही आणि आरक्षण मिळत नाही म्हणून त्यांना कुठेही प्रतिनिधित्व मिळत नाही. संख्येनं कमी असणाऱ्या समाजाला कुठलाही पक्ष प्रतिनिधित्व देत नाही. हा अन्याय गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सहन करतो आहे. या महाराष्ट्रातला धोबी असेल, नाभिक असेल, कुंभार असेल, त्याच्या संविधानिक आरक्षणाच्या अनेक समित्या बसवल्या, त्यांचे रिपोर्ट आले, परंतु त्यांच्या हाती काही लागलं नाही. आणि आम्ही शासनासोबत जी काही रस्त्यावरची लढाई लढतो, आंदोलनं करतो, उपोषणं करतो, हे पन्नास वर्षापासून आम्ही करतो आहे. परंतु आज हक्काचं, संविधानिक हक्काचं आरक्षण त्यांना मिळत नाही. आरक्षण मिळत नाही म्हणून त्यांचं प्रतिनिधित्व गेलं आणि प्रतिनिधित्व गेल्यामुळे गेल्या पन्नास वर्षापासून त्यांचा प्रश्न कोणीही सोडवलेला नाही. आम्ही आता प्रश्न सोडवणारे सोडवतो म्हणणारे गेल्या पन्नास वर्षापासून आमच्याजवळ अनेक आले, परंतु सोडवणारा आम्हाला एकही भेटला नाही. आम्ही महाराष्ट्रातल्या बारा बलुतेदारांना, निश्चित बारा बलुतेदारांची संख्या या महाराष्ट्रामध्ये आम्ही जवळजवळ बत्तीस टक्के आहोत बारा बलुतेदार मायक्रो ओबीसी, परंतु आम्ही संघटित नाही म्हणून याचा गैरफायदा जो काही या पक्षांनी घेतलेला आहे, ह्यापुढे महाराष्ट्रातला बारा बलुतेदार हा एक संघ होऊन कुठल्याही पक्षाला त्याचा गैरफायदा घेऊ देणार नाही. जो आमचे प्रश्न सोडवेल आम्ही त्यांच्यासोबत उभे राहू. आमचे प्रश्न सोडवत असतील तर सोडवतो म्हणणार आहे. गेल्या पन्नास वर्षापासून आम्हाला अनेक नेते मिळाले की तुमचे प्रश्न सोडवतो, निवडून आलो की सोडवतो, निवडून आल्यानंतर ते आमचा प्रश्न कधी हाऊसमध्ये मांडत नाहीत, कधी आमच्याबद्दल बोलत नाहीत. आता हा अन्याय बारा बलुतेदार कदापि सहन करणार नाही. आज माझ्यासोबत आमचे नाभिक समाजाचे नेतृत्व गजाननरावजी वाघमारे, गुरव समाजाचं नेतृत्व दिलीपजी पुसतकर, कुंभार समाजाचं नेतृत्व गणेशभाऊ पाटसुळकर, आमचे कुंभार सुतार समाजाचे गणेशभाऊ वळतकर असतील, गणेश सुतार समाजाचे रामभाऊ यवत यवतकर असतील, हे मायक्रो ओबीसी सगळेच्या सगळे महाराष्ट्रातले आज आम्ही कमीत कमी आम्ही तीस टक्क्यांना आम्ही संघटित झालेलो आहोत. शंभर टक्के समाज कुठला संघटित नाही, पण आज आम्ही तीस टक्के संघटित झालेलो आहोत. आणि आम्ही आता निवडून येण्याची आमची ताकद जरी नसेल तर पाळण्याची ताकद आमची आता प्रत्येक मतदारसंघात आम्ही उभी केलेली आहे. मी महाराष्ट्रातल्या मायक्रो ओबीसींना एवढंच आवाहन करेल की महाराष्ट्रातल्या प्रत्येक बारा बलुतेदाराला आणि ओबीसीलाच आपण मतदान केलं पाहिजे, एवढं आव्हान मी या महाराष्ट्रातल्या बारा बलुतेदारांना मायक्रो ओबीसीला करतो. आणि जे तुमचे प्रश्न नुसतंच तेवत ठेवतात, प्रश्न सोडत नाहीत आणि तुमचा मतदानासाठी वापर करतात, त्या पा त्यासाठी महाराष्ट्रातल्या बारा बलुतेदारांनी मायक्रो ओबीसींनी सावध झालं पाहिजे, एवढं सगळ्यांना आवर्जून सांगतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.